सातारेचे शिवशाहीर जयवंत बाबर राष्ट्रीय आदर्श कलागौरव पुरस्कारानं सन्मानित. इंटिग्रेटेड सोशल वेलफेअर सोसायटी रजी ची बेळगावी व नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन रजी बेळगावीतर्फे राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा गोवा, दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, गोवा राज्यातून निवडक व्यक्तींमध्ये महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातून वेळे कामठी गावचे सुपुत्र शिवशाहीर जयवंत बाबर यांना त्यांच्या संगीत कला क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन गोवा पणजी इथं झालेल्या राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी रवींद्र भवन, सांखळी, गोवा, साखळी, गोवा या ठिकाणी राष्ट्रीय आदर्श कला गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांना या अगोदर पद्मश्री डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते पुणे बालेवाडी स्टेडियम इथं कलाभूषण पुरस्कार मिळालेला आहे. त्यांनी भक्ती, संगीत, शाहिरी, पोवाडे, देवीच्या गाण्याचे कार्यक्रम, लोकगीते, श्रद्धांजली गीतांचे कार्यक्रम, शिवजयंती, भीमजयंती असे विविध कार्यक्रम सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केलंय. स्वतः गीतकार, संगीतकार, गायक, समाज प्रबोधनकार म्हणून शाहीर जयवंत बाबर यांची सर्वत्र ओळख आहे. DSP news live Satara प्रतिनिधी मोहन खुडे.